नमस्कार सर्वांना, Ravi Shinde व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. आणि मित्रांनो, आता संध्याकाळचा टायमिंग झालाय हा. 6 वाजले तर इथे आता. आणि काय झालं, दिवसभर आज व्हिडिओ काढला होता, पण एवढा काय व्हिडिओ मध्ये रस नव्हता, रस नव्हता, मूड नव्हता. त्याच्यात वायफाय बी थोडंसं वरती जोडलं होतं. चिमण्यांनी लईच राडा केलाय, काय तुम्हाला सांगायचं, इथे जोडलेलं आहे, पण असू दे. आणि वरनं नजारा बघा, गार्डन कसं दिसतंय, एकदम खटाखट टकाटक मध्ये दिसतंय का नाही? वरनं नजारा धावतो बघा, कसं भारी वाटतं एकदम मस्त मध्ये, का नाही वाटत? एकदम स्वच्छ खटाखट टकाटक मध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं, दिवस मावळायला लागला, तर दिवस खालीच जाईल, अंधारच पडून थोड्याच वेळात पडेल. ते जरा चाललं होतं गार्डन मध्ये काम थोडंसं केलं, लाईटी बल वगैरे थोडंसं गेलं होतं. काढला होता थोडा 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 व्हिडिओ काढला होता, पण म्हणलं नाही काही एवढं काही खास वाटणार नाही तुम्हाला, म्हणून म्हणलं आता फ्रेश काढावून जरा थोडी चर्चा बी करायची होती, बोलूया. ही बी व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. हाय तुमचा सपोर्ट हाय भरपूर, तुम्ही बघताय बी, त्याच्याविषयी काहीच अडचण नाही. पण लाईक विसरून जाताय काही काही जण, लाईक तेवढं करा, म्हणजे कसं वाटतं, बरं वाटतं जरा जीवाला, म्हणून म्हणलं हो, दुसरं नाही काय. आणि हाय तुमच्या कमेंट वाचल्या सर्वांच्या, बरीच जण म्हणली काल आईला मोबाईल नवीनच घेऊन देणार, जुना नाही. जुनं कसं दिल रेशमाचं, रेशमाला हाय की आता तिला तिला नवीन आईला स्पेशल आणायचं, बापूंला कसं नवीन घेतला होता तसं तिला स्पेशल घ्यायचं. रेशमाचं काम चाललंय तिकडं, जातो तिकडं बी. आणि बरीच जण म्हणली कालचा व्हिडिओ बघितला, मी इथून गेलो होतो जुन्या घराकडे, वेब सिरीज चालू करायची म्हणलं होतं ना तुम्हाला, तर करायची, लवकरच करायची, तीच तयारी चाललेली, बाकीची तयारी झालेली, चालली तयारी, काही विषय नाही. दोन माणसांची गरज आहे, एक एडिटर, एडिटर नाही भेटला तरी चालेल, मी स्वतः एडिट करायला शिकलेलो आहे. कॅमेरामॅन दोन माणसांची गरज आहे, कॅमेरा चालवणार. समजा त्यांना कॅमेरा वगैरे चालवायला जरी नाही जमलं तरी मी शिकवील, त्याची काही अडचण नाही. अशी काही सगळी शिकून आलेली असतात, अशातला काय भाग नसतं ना, असं काय अवघड नाही. फक्त बटन दाबायचंय आणि आकडे पडतात का बघितलं म्हणजे बस. एकदा स्टँडला लावलं आणि थोडंसं की एक कॅमेरा इकडून असं असं घे म्हणलं की झालं. बाकीचं मला सगळं जमतंय. दोन माणसं कशासाठी बघतोय माहिती आहे, लय ताण नाही शूटिंगचा, जरी नसलं जमत तरी सुद्धा काय अडचण नाही, थोडंफार जमत असलं तरी बी चालेल. आणि कुणाला शिकायची इच्छा असेल की कॅमेरा ते बाकीचं सगळं तर मी शिकवीन. आठवड्यातनं एक दोन दिवस वेळ द्यावा लागेल समजा. काय झालं तिकडं? हां, मला वाटलं मला हाक मारतात, मला नाही. मग आठवड्यातनं कसं एक दोन दिवस जात्यालं, आणि असं काय लय त्रासाचं काम वजं उचलायचं काय अशातला भाग नाही. कुणाला इच्छा असेल, कुणी काम केलेलं असेल ऑलरेडी, एडिटर बी असू द्या, काय अडचण नाही. एडिटर असेल रेडी एखादा, शिकत असेल, शिकत शिकत त्यांना अजून माझ्याकडून शिकायला मिळेल. असेल कोणतरी, कोणाची इच्छा असेल तरी मला कॉन्टॅक्ट करा, त्याविषयी नाही. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो का माझा चॅनलवरती दिलेला आहे नंबर ऑलरेडी. नाही मला इंस्टाग्रामला डायरेक्ट व्हिडिओ कॉल लावा, पण लागणार नाही तिथे, कसं करता बरं. कोण करत असलं तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका, मला जमतंय, नंबर पाठवा असं लिहा, मी देतो पाठवून, काय विषय नाही. आणि समजा कॅमेरा चाल जवळचं पण लय बी नको लांब, हे तर आसपासचीच असावती, बाहेरली म्हणल्यावर बी जमल. समजा काय हे तर मुक्कामी यावं लागेल एक दोन दिवस, बघू आहे तशी राहायची सोय करीन मी, तशी काही अडचण नाही. बघू कसं बी होईल नियोजन. थोडंसं आता बाहेरले असेल तरी चालेल. आता कसं होतंय नवीन प्रत्येकाला वाटतं म्हणजे आता काय त्याच्यावर कसं बोलू, बघूया ते पुढचं पुढं बघूया. कोणाची इच्छा असेल, एडिटिंग थोडंफार जमत असेल तरी चालेल, कॅमेरा चालवलेला असेल थोडाफार तरी बी चालेल, कारण लय ट्रेन तर आपल्याला भेटू शकत नाही ते, असा विषय. आणि लय ट्रेन नाहीत ना ती येणार नाही ती, कारण ती लय हुशार असते, ती हुशार माणसं येऊच शकत नाहीत असं वाटतं एकंदरीत. त्यामुळं हुशार म्हणजे मला काय म्हणायचं नेमकं की बाबा पूर्ण ट्रेन झालेली, मग ट्रेन झालेली त्यांना सगळं जमतं, एडिटिंग एकदम खटाखटमध्ये जमतं, त्यांना शूटिंग काढायला जमतं, सगळं जमतं. मग ती जास्त प्रमाणात पैशाची अपेक्षा असते त्या लोकांची, आपण द्यायचा प्रयत्न बी करू. माझं एक दोघं जणांबरोबर बोलणं बी झालं, पण विषय असा आहे की जास्त प्रमाणात ती पैशाची मागणी असती, त्याच्यामुळं म्हणजे मापात असावं ना कुठली गोष्ट, आपल्या आवाक्याच्या बाहेर म्हणल्यावर नाही ना. आपण काय TV बीव्हीला लावणारी वेब सिरीज मालिका तयार करतोय का? TVचं ह्याचं वेगळं आहे, आपण यूट्यूबसाठी करतोय, त्यातून थोडंफार खर्च करायची आपली तयारी बी हाय बी नाही असं नाही. आता पहिलं बी जायचं माझं, पहिलं केलंयच की आपण त्याला बी आपल्याला अनुभव आहेच की जरा. असू द्या. बघा सुरुवातीला सांगितलं. आणि गार्डनचा नजारा बघा कसा वाटतोय कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठनं कुठनं व्हिडिओ बघताय काय माहिती नाही बरं का, फक्त जिल्हा तरी सांगा. जिल्हा म्हणजे लक्षात येईल, जिल्हा आणि तालुका लिहिलं तर माझ्या लक्षात येईल. लय लांबचं गावाचं नाव नाही लिहिलं तरी जमतंय. तालुका आणि जिल्हा बाबा आम्ही ह्या जिल्ह्यातनं बघतोय म्हणजे काय म्हणतोय माहिती आहे का, की माझ्या लक्षात येईल कुठं कुठं पर्यंत आपलं व्हिडिओ पोचतात इथं. का ग रेश्मा? रेश्मा बरंच म्हणजे असं सूर्य खाली गेला, आता बोलच तरच तो खाली गेला, म्हणजे कुठपर्यंत पोचते इथं. असं माझं म्हणणं होतं की बाबा आपलं व्हिडिओ महाराष्ट्राच्या कुठल्या कुठल्या तालुक्यात किंवा बाहेरल्या देशात असेल, राज्यात असेल तरी बी सांगा. सारखी मी नाही विचारणार आणि सारखी नाही सांगितलं तरी बी जमन, एवढ्यालाच सांगा. म्हणजे बघत असला तर म्हणतो का म्हणतोय, एक अंदाज येईल मला बी, असं विषय असं नाही. तालुका फक्त आता काय काय लिहिता येत नाही, मी समजून घेऊ शकतो बरं का, पण ज्यांना लिहिता येत असलं तर तेवढ्यांनीच लिहिलं तरी जमतंय, असं काही विषय नाही, असं नाही. चला आता खाली जातो, रेशमाचं काय चाललंय धावतो तुम्हाला. पत्र्यावर आलो होतो, हे काय इथं वर पत्र्यावर आलो होतो. ने ने फोन धर ही बाळा, फोन धर. Hello, hi, how are you? Hi बेटा, हाय, I am fine. अरे अरे, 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 तू कशी उतरायची? नेने हे फोन घेतली.
देखी.
बरं मी काय एवढं मोठं आहे? अगं थांब, त्या फोनला जरा सुट्टी दी.
ओ पप्पा, फोन कर.
परीक्षा चालू आहे बाळा.
नाही व.
मग काय, मग शाळा चालू आहे का परीक्षा?
शाळा.
शाळा चालू आहे, पण थोडीशी त्या फोनला सुट्टी दी जरा.
अहो, मी कुठं फोन बघत होती? बघा, मी सगळं कुठं अख्खा वाटा धरून काढला मी.
लगे घरात चालली. काढला की मी काय नाही म्हणतोय का, पण लगेच मिठीच घरात, ते घरात पळा.
काहीतरी बकवास उगा म्हणून बोलताय तुम्ही.
अन्य कुठे गेला?
होती बघ.
थांब, मम्मीचं काय चाललंय, तिचं काय चाललंय बाबा. अगं तुला काय म्हणलोय का आम्ही? तुला काय म्हणलोय का? हो अगं बाय बाय बाय.
तू काय चाललंय काय?
काय करते तू, काय करते?
काय नाही, मी हातपाय तोंड धुतलं आता.
हातपाय तोंड धुतलं, आता नटती का?
अहो पप्पा, तुमचा शर्ट.
बरं नट. तिलाच दिलाय असं, तिलाच दान केलाय. थांब एक फोटो काढून दे. बरं ये नटून ये जा. चल. नेहमीचं म्हणणं आहे, अन्य मोबाईल बघतोय, कसा बघतोय बघता बघा आता पटकन आता कर.
ए देखो, आपके पास आपका म्हणजे लाईट लावू का?
काय?
हिरब.
इरबळ कधी आत्ताच घेतलाय पप्पा तुम्ही. थांबा. तुम्ही दिलाय का घेऊन मला इरबळ?
काय करतो?
झालं आत्ताच घेतलाय.
मला मम्मी गेला, बापूचा फोन घेतला ना.
नव्हता घेतलाय.
जरी मम्मीचा मम्मी मम्मी म्हणाव तिचा फोन ला हात लावू नको, चिवळी आली होय. अगं भैया काय म्हणजे अभ्यास कर, चल 2 तास फक्त, लय नाही.
मी पडली.
चल मोजून 2 तास, 2 तास तू रातभर फोन तुला.
आता रातभर मम्मी देणार आहे का?
माझा घेऊन जा.
नाही देत तुम्ही.
दिला
नाही देत तुम्ही.
लॅपटॉप घेऊन जा, चल.
नाही, मला लॅपटॉप नाही बघत.
तुला पाहिजे ती फक्त 2 तास अभ्यास, चल माझ्या.
बघा फसचा.
हा चल.
फसचा ना.
हो का? हा, फसू दे, मला फसायचंय. मलाच म्हणतोय फस चाल, म्हणजे अवघड इशी. फसून दे मी तो 2 तास अभ्यास कर, चल. पुस्तक घे, फक्त 2 तास फक्त बघत बस, नाही वाचलं तरी चालतंय.
मी बी पुस्तक घेऊन ये.
हा, तू 2 तास अभ्यास कर. होय हो, खरंच किती वेळ पळाले. Bye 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 bye. चल अन्याय काय झालंय, अभ्यास तर केला पाहिजे ना. आता टोंगळ बारीक आहे का, दहावीला गेले. हा झालं, नववीचा पेपर उन्हाळा संपला की दहावीत. हा बघता बघता लगीन. आणि हे बघा कसे झोपले निवांत, रस्तावर जागायचंय ना. बघा इथं दोन, इथं दोन, इथं एक, इथं दोन. म्हणजे त्यांना रातभर काम आहे ते ना, जागायचं सकाळचं. <laughs> काय शेणच झालाय बाबा. चेअर राहिले ती तिथं अजून काय. आता एक जण म्हणलं होतं नेतो बरं का, पण काय नेलं नाही. हा घे, घेतलं का फक्त?
नका कालवा करू माझ्या मागं मागं.
हा चला, फक्त 2 तास अभ्यास बाळांनो.
आई ग.
तिला हाणायची काय गरज?
ती वर इथं बघत बसलेली.
तिला एक ठोका टाक.
ते का बघती?
त्याला एक ठोका टाक.
मला नाही हाणायचं.
तिला हाणायचीच गरज नव्हती.
ती का बघत बसली मग इथे?
तिने बघून तिने अभ्यास केला इतक्या वेळ.
माझा अभ्यास केलाय, माझा अभ्यास झाला.
नाही केला, तुमचा मोबाईल बघत होती.
अयो, कसलं खोटं नाही माझा.
मी इथनच गेलो तुम्हाला.
चल, तुला गृहपाठ माझं दाखव.
चिवी हो का आली दप्तर घेऊन मस्त मध्ये. हा
बाई, माझा आग, सॉरी, हुशार पिल्लू आगाव.
पोर अशी ती बघा.
आगावच म्हणायला लागली.
अंधार पडला आता, वडू झालं. इकडं अभ्यास करायला बसला अन्याला आणि चिवीला अभ्यास करायला लावले का? आळूक पिळूक देऊ नको, फक्त फक्त 9 वाजेपर्यंत ती करते, त्यांचं नको तू नाद करू काय.
तोका तोका तोका, त्यांनी लगेच चालू केलं.
तू त्यांचा
अहो, मी दाखवतोय, ती लगेच नाटक करायला लागली.
अयो बाबा, लय खोटं.
तू त्यांचा अन्याय नादच करू नको दोघीचं काय. तू तुझं वाच.
मी बी करते की.
चिवी चिवी लय हुशार.
मग नाही बघायचं कुणाला किती येतंय वाचाय.
चिवी तर लगेच काय कळेल तुझी परीक्षा झाली दहावीलाच किती दिवा लावणार आणि किती हुशार आहे ना तू.
ऐ, पेपर कधी हो?
बर, मला 80-90 टक्क्याच्या पुढे पडल्यावर काय घेणार मग?
अरे तू 70च पडून जाऊ, तू किती हुशार आहे ते आम्हाला कळेल.
70% पडल्यावर सहज सहज सहज.
तू लागला सांग, अरे कळेल आम्हाला. तू फक्त पास झाला तर नशीब लागला सांगाय 70 ना 80. तुमचं तुम्हाला कळतंय का पण काय चाललंय नेमकं कळतंय का म्हण? होय का नाही? हा हा बरं, कळेल मला, कळेल तुम्हाला मार्क किती पडतात त्याच्यावरून. अभ्यास करा फक्त. आणि 2 तास पोरांना अभ्यास करायला लावलाय. आता करतात का नाही काय माहिती नाही बरं का, पण बघू आपण प्रयत्न करू. असं नाही, चला ह्या गोष्टीवर मग ही व्हिडिओ इथंच थांबवतो. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.